वळूया पुढील बातमीकडे. केतकी चितळेनं Uddhav Thackeray यांना चिमटा काढलाय. आता तुमची फक्त कीव वाटते असं Ketaki Chitale यांनी म्हटलंय. मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपीचा Uddhav Thackeray समर्थकांसाठी प्रचार त्यामुळे वादात सापडलाय. अमोल कीर्तीकर यांच्या प्रचारामध्ये मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी होता अशी माहिती समोर आली होती. त्यानंतर Ketaki Chitale हिनं Uddhav Thackeray यांना चिमटा काढलाय. तुमची आता फक्त कीव वाटते असं Ketaki Chitale हिनं म्हटलंय. मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपीचा Uddhav Thackeray समर्थकांसाठी प्रचार त्यामुळे वादात सापडलाय. Ketaki Chitale यांनी Uddhav Thackeray यांना चिमटा काढलाय. तुमची आता फक्त कीव वाटते असं Ketaki Chitale हिनं म्हटलंय. अमोल कीर्तीकर यांच्या प्रचार रॅलीमध्ये मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी होते अशी बातमी समोर आल्यानंतर त्यावर बराच वादंग सुद्धा झाला होता. आता Ketaki Chitale हिनं सुद्धा Uddhav Thackeray यांना चिमटा काढलाय. तुमची आता फक्त कीव वाटते असं Ketaki Chitale हिनं म्हटलंय. तर हे संपूर्ण प्रकरण काय आहे हे सांगतात आपल्या प्रतिनिधी सायली पाटील. सायली,
Ketaki Chitale या अभिनेत्री म्हणून सर्वांनाच परिचित आहेत आणि Ketaki Chitale ही सातत्यानं तिच्या समाज माध्यमावर करत असलेल्या वादग्रस्त पोस्टमुळे सतत चर्चेत असते. काही महिन्यांपूर्वीच Ketaki Chitale हिनं शरद पवारांवर वादग्रस्त अशी कविता फेसबुकवर पोस्ट केली होती. त्या पोस्टमुळे तिच्या विरुद्ध कळवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि आता पुन्हा एकदा केतकी चित-, Ketaki Chitale हिनं Uddhav Thackeray यांच्यावर टीकास्त्र करणारी पोस्ट इंस्टाग्राम स्टोरीवर टाकली आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा चर्चेच्या भोवऱ्यात Ketaki Chitale सापडली आहे. अ, Uddhav Thackeray गटातून वायव्य मुंबईतून अमोल कीर्तीकर हे लोकसभेसाठी उमेदवार म्हणून उभे आहेत आणि त्यांच्या प्रचारार्थ सभेत एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटातील आरोपी, अ, हे इक्बाल मुसा हे दिसल्याचे आरोप भाजपानं केले होते आणि याच आरोपानंतर याच संदर्भात अभिनेत्री Ketaki Chitale हिनं वादग्रस्त पोस्ट तिच्या इंस्टाग्राम स्टोरीवर शेअर केली आहे आणि त्यामुळे ती पुन्हा एकदा चर्चेच्या भोवऱ्यात सापडली आहे.
धन्यवाद सायली दिलेल्या माहितीबद्दल. तर केतकीने नेमके कशा प्रकारे Uddhav Thackeray यांना चिमटा काढलेला आहे पाहूयात. तर Ketaki Chitale हिनं Uddhav Thackeray यांना चिमटा काढलेला आहे. तुमची केवळ आता कीव वाटते असं Ketaki Chitale हिनं म्हटलंय.
अमोल कीर्तीकर यांच्या प्रचार रॅलीमध्ये मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी दिसला होता, त्यामुळे ही संपूर्ण टीका होतीये. Ketaki Chitale काय म्हणते पाहूया. लाज कशी वाटत नाही ठाकरे तुम्हाला, असा सवाल Ketaki Chitale यांना उपस्थित केलाय. Uddhav Thackeray यांना चिमटा काढलाय. लकी पेट्रोल पंप उडाला, जो आम्हाला त्यावेळेस ट्रक टायर फुटले असावे असं वाटलं, तसा आवाज ऐकून त्यातील आरोपीला स्टार प्रचारक म्हणून तुम्ही मिरवताय. कीर्तिकरांना तसेही मी मत देणार नव्हतेच, असं सुद्धा Ketaki Chitale यांनी म्हटलंय. पण आज बाळासाहेबांमुळे जो काही एक टक्के तुमच्याबद्दल सहानुभूती होती ती सुद्धा संपलेली आहे, असं सुद्धा तिने म्हटलंय. तुम्ही मातीत मिळवण्यास ती संपूर्ण सहानुभूती यशस्वी झालात, अशी टीका, असा हल्लाबोल Ketaki Chitale यांनी केलाय. राग, चीड, द्वेष, संताप अशा भावना देखील मनात येत नाहीत, येत आहे ती फक्त कीव, असा चिमटा Ketaki चितळेनं Uddhav Thackeray यांना काढलाय.